एका जंगलात एक हरणी पाण्याच्या शोधात भटकत होती. तिला खूप तहान लागली होती. ती खूप वेळ भटकली, पण तिला पाणी कुठेच दिसत नव्हतं. थोडा वेळ शोध घेतल्यानंतर ती थकलेली हरणी एका झाडाखाली बसली. तेवढ्यात तिला नदीचा आवाज ऐकू आला. हरणी लगेच उठली आणि त्या आवाजाकडे धावली. ती जशी पुढे गेली, तिच्या डोळ्यांसमोर एक मोठी नदी आली. हरणी खूप आनंदित झाली. जणू तिच्या आयुष्याला नवा प्राण मिळाल्यासारखं वाटलं. ती पटकन नदीजवळ पोचली. पाणी पिण्यासाठी तिने डोकं खाली झुकवलं, पण तेवढ्यात तिचे लक्ष उजवीकडे गेलं आणि तिला एक मोठा शिकारी दिसला. तो हातात बाण घेऊन उभा होता. हरणी घाबरली. तिने डावीकडे पाहिलं. डावीकडे पाहिलं तर झुडपांमध्ये एक भयंकर वाघ बसलेला होता. ती मागं वळून पाहते तर जंगलात आग लागलेली होती आणि ती आग हळूहळू तिच्याकडे सरकत होती. समोर नदी, उजवीकडे शिकारी, डावीकडे वाघ आणि पाठीमागे आग. चारही बाजूनी संकट तिच्यावर कोसळली होती. हरणी विचारात पडले, आता मी काय करू? कुठे जाऊ? चारही वाटा बंद झाल्यात. माझ्यासाठी आता काहीच उरलं नाही. पण पुढच्या क्षणी तिने मनाशी ठरवलं, मरण तर नक्की आहे, पण मी घाबरून काय करू? मी घाबरून का मरू? मी माझं काम करीन. आणि ती शांतपणे नदीचं पाणी पिऊ लागली. तेवढं काय झालं, वर आकाशात काळे ढग दाटले होते आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाला. पावसामुळे मागची आग विझली. शिकाऱ्याचा निशाणा चुकला आणि त्याने सोडलेला बाण वाघाला लागला. बाण वाघाला लागताच वाघ लगेच शिकाऱ्यावर उतरून पडला. हरणीने पुन्हा पाहिलं तर तिथे ना शिकारी होता, ना वाघ होता, ना आग होती. ते पूर्णपणे सुरक्षित झाली होती. मित्रांनो, या कथेतून खूप मोठा धडा मिळतो. आयुष्यात अडचणी येतात आणि एकदा आल्या की चारही बाजूने येतात. त्यामुळे आपण घाबरतो, कधी कधी हार मानतो. पण खरी गोष्ट अशी आहे की आपण आपल्या कामावर टिकून राहायला हवं. जसं हरणीने पाणी पिणं सोडलं नाही, तसंच आपणही आपले ध्येय सोडू नये. काही वेळाने परिस्थिती स्वतः बदलते, समस्या आपोआप दूर होतात आणि यश आपल्याला मिळतं. म्हणून मित्रांनो, ज्या काय मिळाल्याची काळजी करू नका, काम करत राहा. एक दिवस हे जग तुम्हाला पाहिल आणि तुमच्या यशाची दाद देईल. जरी कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत लक्षात ठेवा, आपल्याला जिंकायचं आहे, थांबायचं नाही.